हॅलो फ्रेंड्स, जानेवारी फेब्रुवारीमध्ये शक्यतो आर टी ईचे फॉर्म सुटत असतात. पहिला म्हणजे पहिल्या वेळेस म्हणजे पहिल्या पूर्वीसारखं जर बघितलं तर डिसेंबर जानेवारीच्या पहिल्या वीकमध्येच हे फॉर्म सुटायचे, परंतु गेल्या वर्षीसुद्धा आर टी ईचे फॉर्म सुटण्यासाठी भरपूर वेळ लागला होता आणि त्यांचे जे हे आहेत की म्हणजे निकाल लागणे किंवा लॉटरी पद्धत होणे यामध्ये जवळजवळ जून जुलैचा महिना उजाडला होता. आत्तासुद्धा जानेवारी महिना संपला आहे, फेब्रुवारीची आज तेरा ते चौदा तारीख आली आहे, तरीसुद्धा आर टी ईचे फॉर्म हे अजूनही भरायला चालू झालेले नाही आहे. आता पुन्हा एकदा सरकारनं शाळेंना नोंदणी करण्यासाठी याच्यासाठी मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे जोपर्यंत ही मुदतवाढ येत राहील सरकारकडनं तोपर्यंत आर टी ईची फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरण्यास सुरुवात होणार नाही. परंतु शक्यतो पुढच्या आठवड्यामध्ये आर टी ईची प्रवेश प्रक्रियेच्यासाठीचे जे फॉर्म्स असतात ते भरण्याचा म्हणजे भरायला चालू होतील असं म्हणण्यात येते. आता आर टी ईमध्ये जर नंबर लागायचा असेल तर आर टी ईचा फॉर्म आपण जर कडेकोर पद्धतीने व्यवस्थित भरला, त्यांच्या नि त्यांनी जे निर्देशांक दिलेले आहे त्यानुसार भरला तर नक्कीच नंबर लागतो. तर त्यांचा जो जी आर येतो किंवा त्यांचं जे नोटीस पत्र येतं त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की ज्यावेळेस आर टी ईचे फॉर्म येतात आणि लॉटरी पद्धत, लॉटरी लॉजिक पद्धत वापरली जाते तर त्यावेळेस ते पहिला मुद्दा असा असतो की कॅन्डिडेट आणि चं हो घर आणि स्कूल याच्यामधलं अंतर हे एक किलोमीटर पाहिजे. एक किलोमीटरच्या आतमधले जर कॅन्डिडेट असेल तर त्याला पहिला प्रेफरन्स दिला जातो आणि त्याच्या कागदपत्रांमध्ये जर काही घोळ असेल तर मग दोन ते तीन किलोमीटरच्या विद्यार्थ्यांचा विचार केला जातो. म्हणजे पहिला प्रेफरन्स हा एक किलोमीटरवाल्यांच्या विद्यार्थ्यांना असतो आणि त्यानंतर दोन ते तीन किलोमीटरवाल्या विद्यार्थ्यांना प्रेफरन्स दिला असतो. हे त्यांनी स्वतःहून नोटीस पत्रामध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये पुढचा मुद्दा असा सांगितलेला आहे की आर टी ईमध्ये प्रत्येक शाळेला एक ठराविक जागा दिलेल्या असतात, ठराविक जागा तिथे भराव्या लागत असतात शाळेंना. तर त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जर समजा एखाद्या शाळेमध्ये, त्यांनी उदाहरण देऊन सांगितलं, एखाद्या शाळेमध्ये वीस जागा अलॉट केल्यात आणि तिथे जर वीसपेक्षा जास्त फॉर्म आले, वीसपेक्षा जास्त फॉर्म असतील तरच लॉटरी लॉजिक पद्धत लावली जाते. परंतु वीसपेक्षा जर कमी फॉर्म असतील तर त्याला लॉटरी लॉजिक पद्धत लावली जात नाही. जेवढे फॉर्म आले तेवढ्या सगळ्यांना ॲडमिशन दिलं जातं. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही आर टी ईचा फॉर्म भरणार त्यावेळेस जे शाळांचा प्रेफरन्स दिला जातो त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा एक किलोमीटरच्या आतल्या ज्या शाळा असतील चांगल्या त्या शाळां शाळा टाका. त्यानंतर मग बाकीच्या शाळा दोन तीन किलोमीटरच्या रेंजमधल्या शाळा टाका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कागदपत्रसुद्धा सगळे लागतात. मुलाचं आधार कार्ड कंपल्सरी लागतं. त्यानंतर पालकांचे डॉक्युमेंट्स लागतात. पालकांच्या डॉक्युमेंटमध्ये सुद्धा वडिलांच्या डॉक्युमेंटला जास्त प्रेफरन्स असतो. वडील जर आउट ऑफ स्टेशन असतील, आउट ऑफ हिल्स असतील तर मग आईचे डॉक्युमेंट दिले तरीसुद्धा चालतात, परंतु वडिलांच्याच डॉक्युमेंटवर आर टी ईच्या फॉर्मचं सिलेक्शन होतं. आता याच्यामध्ये कसं असतं की जसं आपण बाऊल असतो त्यात चिठ्ठ्या टाकलेल्या असतात आणि त्या हे करून त्यातनं चिठ्ठ्या घेत असतो, त्या पद्धतीचंच असतं. इथेसुद्धा स इथे सॉफ्टवेअरच्या मदतीने आर टी ईच्या फॉर्मचे सिलेक्शन होतात आणि त्याच्यामध्ये मग ते पाहिलं जातं की एक किलोमीटर रेंजच्या आतमध्ये आहेत का किंवा दोन ते तीन किलोमीटर रेंजच्या आतमध्ये आहेत का, कागदपत्र सगळे आहेत का, उत्पन्न कमी आहे का, रेशन कार्ड कमी आहे म्हणजे ते म ह जे गरीब लोकांसाठीचं जे रेशन कार्ड असतं, बिलो पॉवर्टी लाईनचं जे रेशन कार्ड असतं ते रेशन कार्ड आहे का, तर ह्या सर्व गोष्टींचा विचार केला जातो. तर तुम्हीसुद्धा आर टी ईचा फॉर्म भरणार असाल तर सर्वात पहिलं तुमचे जे काही कागदपत्र लागतात ते कागदपत्र तुमच्याकडे असले पाहिजे. मुलाचा आधार कार्ड कंपल्सरी असलं पाहिजे, वडिलांचा आधार कार्ड पाहिजे, वडिलांचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे. नाही उत्पन्नाचा दाखला नसेल तर फॉर्म नंबर सिक्स्टीन तिथं भरावा लागतो आणि उत्पन्नसुद्धा कमी उत्पन्नाचा दाखला तिथं द्यावा लागतो, म्हणजेच आपला आर टी ईमध्ये सिलेक्शन होतं. आणि दुसरी गोष्ट की तीन किलोमीटरच्या आतमधल्या शाळा सगळ्या अगोदर शोधून ठेवायच्या आणि त्यातल्या त्यात सगळ्यात पहिल्यांदा वन किलोमीटरच्या आतल्या शाळा सिलेक्ट करायच्या. तर अशा पद्धतीने आर टी ईचा फॉर्म भरायची प्रक्रिया आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्या येणाऱ्या आठवड्यामध्ये आर टी ईचे फॉर्म सुटतील, तर नक्कीच तुम्हीसुद्धा राईट टू एज्युकेशन याचा फायदा घ्या आणि तुमच्या मुल तुमचा मुलगा जर सहा ते चौदा वयोगटामध्ये असेल तर तुम्ही आर टी ईचा फॉर्म निश्चित भरू शकता. नक्कीच त्याचा फॉर्म भरा, त्या मुलाचा नंबर आर टी ईमध्ये लागू शकतो. तर प्रयत्न करा, नक्की फॉर्म भरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.